नमस्कार, तर आज मी रोजच्या रोज घर स्वच्छ राहण्यासाठी कोणती कामं करावी जेणेकरून घर नेहमी स्वच्छ राहील हे दाखवणार आहे. त्याच्यानंतर गॅस शेगडी आणि गॅस शेगडीच्या वरती ज्या टाईल्स असतात त्या तेलाचे डाग उडल्यामुळं खराब होतात किंवा गॅस शेगडीवरती दूध चहा उतू जातं, त्याच्यामुळं करपलेले डाग गॅस शेगडीवरती पडतात. तर ते स्वच्छ करण्यासाठी एक लिक्विड वापरलेलं आहे. ते लिक्विड वापरून जर गॅस शेगडी आणि गॅसच्या टाईल्स जर क्लीन केल्या तर अगदी नवीन चकचकीत होतात. तर चला मग बघूया रोजच्या रोज घर स्वच्छ राहण्यासाठी कोणती कामं करायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले काम म्हणजे रोज जो मेन डोअर आहे त्याच्या आतल्या साईडला अशी एक डोअर मॅट ठेवायची, म्हणजे बाहेरून येणारे जे धूळ मातीचे पाय आहेत त्या या मॅटवरती पुसले जातात आणि घरामध्ये धूळ मातीचे पाय येत नाहीत. आणि ही मॅट खालच्या साईडने थोडीशी रफ आहे, त्याच्यामुळं ती टाईल्सला व्यवस्थित चिपकते, स्लिप होत नाही पाय जरी दिला तरी, त्यामुळं अशीच मॅट ठेवा शक्यतो. त्याच्यानंतर हात पुसण्यासाठी किचनमध्ये आपल्याला रोजच्या रोज नॅपकिन लागतात. बाहेरून विकत न आणता घरी अगदी जुने टॉप असतात, टी शर्ट असतात, त्यालाच कट करून आपण नॅपकिन बनवू शकतो. बाहेरही अगदी काही खूप महाग मिळत नाहीत, पण तसेही असे न वापरणारे कपडे आपण टाकूनच देतो, त्याच्यापेक्षा अशा प्रकारे कट करून त्याचा नॅपकिन म्हणून उपयोग करू शकतो. तर हा एक जुना टॉप आहे माझा, तर तो मी कात्रीने कट करून घेतलाय आणि दोन असे मोठे हात पुसण्यासाठी याचे कापड बनवलेले आहेत. दोन मोठे कापड निघालेले आहेत आणि आता जो उरलेला भाग आहे तो सुद्धा टाकून दिलेला नाही मी, याचे सुद्धा कट करून छोटे भाग काढायचे, म्हणजे कधी काही चहा कॉफी वगैरे सांडलं तर यूज अँड थ्रो करता येतात, पुसायचं आणि कचऱ्यामध्ये फेकून द्यायचं. याच्यासाठी म्हणून हे छोटे तुकडेसुद्धा मी अशा प्रकारे काढून ठेवते आणि हे सगळे घड्या घालून व्यवस्थित एका बास्केटमध्ये ठेवून देते, म्हणजे पटकन कामी येतात हात पुसण्यासाठी किंवा काही सांडलं तर ते पुसण्यासाठी म्हणून. तर अशा प्रकारे जुन्या कपड्याचे तुम्ही हात पुसण्यासाठी नॅपकिन बनवू शकता.
त्याच्यानंतर अशा प्रकारे तेल आपण रोज वापरतो, तेलाची जी किटली आहे तर तेल घेतल्यामुळं साईडला तेलाचे ओघळ जातात, तर रोजच्या रोज अशा प्रकारे कपड्याने साफ करायची आणि तेलाच्या किटलीच्या खाली अशी एक प्लेट ठेवते जेणेकरून तेलाचा ओघळ गेला तरी तो ओट्यावर चिकट होत नाही किंवा आपण जिथे तेलाची कॅटली ठेवतो तिथे त्याच्या खाली चिकट होत नाही, तेलाची कॅटलीसुद्धा खराब होत नाही खालच्या साईडने, म्हणून अशा प्रकारे खाली प्लेट ठेवायची. आता बघूया फर्निचर तर महिन्यातून एकदा ट्रॉल्या साफ करतोच, पण अगदी 2-4 दिवसाला अशा प्रकारे कोलिनचा एक स्प्रे मारते आणि नंतर कपड्याने ते पुसून घेते, म्हणजे खूप जास्त डीप क्लीन करावं लागत नाही अशा प्रकारे केलं तर. आणि रोजच्या स्वयंपाकाच्या घाईमध्ये तेलाचे तिखट मसाल्याचे हात वगैरे लागतातच ट्रॉल्यांना, तर अशा प्रकारे थोडंसं कोलिननं पुसलं तर अगदी चकचकीत ट्रॉल्या निघतात. त्याच्यानंतर रोजचं जे फर्निचर आहे ते पुसण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये एक रुमाल घेतला आहे. हा रुमाल जे लेडीज वापरतात हँकी तेच आहे. अगदी सोपं पडतं अशा हँकीने पुसायला, खूप सॉफ्ट असतात आणि पिळल्यानंतर अजिबात पाणी राहत नाही, त्याच्यामुळं अशा प्रकारे हँकी वापरायला सोपं पडतं मला. तर याच्यामध्ये कोणतंही लिक्विड टाकलेलं नाही पाण्यामध्ये किंवा कपडे धुवायची पावडरसुद्धा टाकलेली नाही, फर्निचरला डाग पडतात म्हणून. अगदी नॉर्मल पाणी आहे आणि त्याच्यामध्ये हे नॅपकिन भिजवून पिळून घेतलं आणि पुसून घेतलं. नंतर पुन्हा एकदा चांगल्या सुक्या कपड्याने हे पुसून घ्यायचं आणि बघू शकता अगदी चकचकीत हे फर्निचर निघालेलं आहे. रोजच्या रोज असं जर 1-2 मिनिटामध्ये अशा प्रकारे ओला कपडा करून जर पुसून घेतलं तर धूळ पडत नाही. सध्या उन्हाळ्यामुळे खूप जास्त डस्ट येते आणि ती लगेच अशा कलरवरती दिसून येते, त्याच्यामुळं ओल्या कपड्यांनी फक्त असं पुसून घेतलं तर स्वच्छ निघतं. आता इथे बघा बेसिनच्या इथे एक मोठा मिरर लावलाय आणि रोज मुलं ब्रश करतात किंवा हँडवॉश करतात तर पाण्याचे डाग त्याच्यावरती उडतात, तर अशा प्रकारे ते सुद्धा मी अशा नॅपकिनने ओल्या पुसून घेते आणि नंतर जो न्यूजपेपर असतो त्याने साफ करायचं. खूप स्वच्छ क्लीन निघतो. पाण्यामुळे मिरर खराब होतो असं म्हणतात, पण पाणी मिररवरती तसंच ठेवलं पुसलं नाही तर खराब होतो, पण ओला कापड करून जर अशा प्रकारे न्यूजपेपरने पुसलं तर अगदी नव्यासारखा चकचकीत आरसा निघतो. आणि बघू शकता अगदी पाण्याचे डागसुद्धा निघालेले आहेत आणि खूप स्वच्छ हा आरसा निघालेला आहे.
तर आता बघूया गॅस शेगडी आणि किचनच्या टाईल्स कशा स्वच्छ करायच्या. आज सकाळी दूध उतू गेलं माझ्याकडून आणि स्वयंपाक बनवायच्या घाईमध्ये ते सगळं करपूनसुद्धा गेलं. तर आता एका पातेल्यामध्ये गॅस शेगडीच्या ज्या प्लेट्स आहेत आणि स्टँड ते ठेवून घेतले. त्याच्यावरती एक मोठा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा असतो तो टाकला, एक लिंबूचा रस पिळलेला आहे आणि भांडे धुण्यासाठी आपण विम लिक्विड वापरतो तर ते लिक्विड थोडंसं याच्यावरती टाकून घ्यायचं आणि याच्यावरती गरम पाणी ओतायचं आहे. आणि या पाण्यामध्ये या प्लेट्स आणि हे स्टँड भिजत ठेवायचे आहे. खूप स्वच्छ निघतात. आता हे भिजत ठेवणार आहे तोपर्यंत आपण गॅस शेगडी आणि टाईल्स क्लीन करून घेऊया. आणि बघू शकता गॅस शेगडीला सुद्धा असे करपलेले दुधाचे डाग पडलेले आहेत, तर ते सुद्धा क्लीन होणार आहेत आणि टाईल्सवरती सुद्धा तेलाचे ठिपके उडालेले आहेत. तर चला मग बघूया काय वापरलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये एक मोठा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्याच्यात 2 लिंबू पिळलेले आहेत आणि एक चमचा विम लिक्विड टाकलेला आहे आणि याच्यात सुद्धा गरम पाणी टाकायचं आहे. छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पाणी आता गॅसवरती ओतायचं आहे. जो जास्त करपलेला भाग आहे तो भिजवून घ्यायचा व्यवस्थित आणि नंतर ओट्यावरती सुद्धा पाणी टाकायचं. स्वयंपाकामुळे चिकट होतो ओटा कधी कधी, तर ते सुद्धा चिकटपणा निघतं या लिक्विडमुळे. आणि टाईल्सवरती सुद्धा अशा प्रकारे हे पाणी टाकून घ्यायचं. स्प्रे बॉटलचा सुद्धा वापर करू शकता. आता टाईल्स आणि गॅस शेगडी सुद्धा पाणी टाकून थोडंसं 10-15 मिनटं राहू द्यायचं तसंच. तोपर्यंत हे जे भिजवलेले गॅस शेगडीचे स्टँड आहेत ते धुवून घेऊया. तर हे छान भिजलेत, त्याच्यामुळं अगदी खूप जास्त जोर लावायची गरज नाही घासतेवेळी. नॉर्मल भांडी धुवायच्या स्क्रबने जरी घासले तरीसुद्धा हे पटकन क्लीन होतात. आणि बघा एकदम व्यवस्थित भिजल्यामुळं याच्यावरती जे डाग पडले होते दुधाचे करपलेले ते निघालेले आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर बघा किती चकचकीत निघालेले आहेत स्वच्छ अगदी. तर अशाच प्रकारे गॅस शेगडीच्या प्लेटसुद्धा धुवून घेऊया. याला सुद्धा खूप जास्त मेहनत करायची गरज नाही. नॉर्मल स्क्रबनी जरी हे घासले तरी सुद्धा निघतात.
आणि स्क्रब अगदी कडेपर्यंत जात नाही, कडेला थोडंसं राहिलं तर सुरीने अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर या प्लेटसुद्धा बघा, करपलेली प्लेट होती दूध पूर्ण, तर बघा किती स्वच्छ निघालेली आहे. तर सगळ्या प्लेट धुवून घेतल्यात. आता टाईल्स स्वच्छ करून घेऊया. माझ्याकडे असा ब्रश आहे, हा डीमार्टहून घेतला होता. याला एक हँडलसुद्धा आहे आणि खूप खरखरीत ब्रश आहे, त्याच्यामुळं टाईल्स खूप स्वच्छ निघतात. त्याच्यावरती थोडंसं विम लिक्विड टाकलं आणि या टाईल्स घासून घ्यायच्या. तुमच्याकडे असा ब्रश नसेल तर तुम्ही तारेची जी घासणी असते त्याने घासू शकता, पण त्याच्यामुळं हाताला चिरा पडतात कधी कधी, त्यामुळं हा ब्रश अगदी सोपा पडतो. मिळाला डीमार्टला तर नक्की घ्या. आणि घासल्यानंतर पाण्याने धुवून घेतले आणि बघू शकता एकही तेलाचा डाग राहिलेला नाही. खूप स्वच्छ अगदी नव्यासारख्या टाईल्स निघालेल्या आहेत. तर आता गॅस शेगडी क्लीन करूया. तर गॅस शेगडी धुणार आहे, त्याच्यामुळं आतमध्ये पाणी जातं, त्याच्यामुळं अशा याच्यावरती वाट्या ठेवून घ्यायच्या आणि स्क्रब लावून अगदी हलक्या हाताने हे घासायचं आहे, नाहीतर मग गॅस शेगडीवरती स्क्रॅच पडतात स्क्रबचे. तारेचा वापर करायचा नाही, म्हणजे तारेची जी स्क्रब असते ती वापरू नका, नाहीतर याच्यावरती स्क्रॅच येतात. आता साईडचा जो भाग आहे तो सुद्धा घासून घ्यायचा. रोज जरी पाण्याने पुसून घेतलं गॅस शेगडी तर 15 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे स्वच्छ करा, म्हणजे अगदी नव्यासारखी शेगडी राहते. तर आता शेगडी स्वच्छ करून झाली आणि त्याच ब्रशनी ओटासुद्धा घासून घेणार आहे आणि पाण्याने धुवून घ्यायचा. 15 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे धुवत जा गॅस शेगडी आणि टाईल्स. रोजच्या रोज तर आपण ओल्या कपड्याने पुसतोच, पण डीप क्लिनिंगसुद्धा महत्त्वाची आहे. तर आता मस्त असा ओटा, गॅस शेगडी आणि टाईल्स हे सगळं अगदी चकचकीत निघालेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी सिंक धुणार आहे. तर भांडी धुतेवेळी रोजच्या रोज कठाला इथे अशी भांडी धुतल्यामुळे तिथे चिकटपणा येतो, घाण होतं ते. तर अशा प्रकारे एक टूथब्रश घ्यायचा, त्याच्यावरती विम लिक्विड टाकायचं आणि हे घासायचं आहे. त्याच्यानंतर स्क्रब बेसिन धुण्यासाठी मी वेगळा ठेवते आणि भांडी धुण्यासाठी वेगळा ठेवते.
बेसिन धुण्यासाठीचा हा स्क्रब बाजूला ठेवते मी, जेव्हा बेसिन धुवायचं असतं तेव्हाच वापरते. तर साबण लावून बेसिन घासून घ्यायचं आणि त्याच्या आतली जी जाळी आहे ती टूथब्रशने क्लीन करायची आणि बेसिन धुवून घ्यायचं आहे. इथे आपलं मस्त बेसिन चकचकीत निघालेलं आहे, ओटासुद्धा छान दिसतोय. तर अशा प्रकारे रोजच्या रोज क्लीनिंग केली तर घर अगदी स्वच्छ राहतं. तर तुम्ही या टिप्स जर फॉलो केल्या तर नक्कीच घरसुद्धा स्वच्छ राहणार आहे. गॅस ओटा, शेगडी आणि टाईल्ससाठी सुद्धा जे लिक्विड वापरलं ते जर वापरलं तर खूप छान स्वच्छ निघतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.